नमस्कार मंडळी, मी डॉक्टर प्रियांका आणि साधारण आपण आज क्लिनिकल केस शेअर करणार आहोत. तर लक्षात घ्या की आई 2 महिन्याचं बाळ क्लिनिकमध्ये घेऊन आली. साधारणपणे तिचे कंप्लेंट्स असे होते की बाळ जेव्हा रडतं, खोकतं किंवा कुंकतं तर अशा वेळी बेंबीच्या इकडचा भाग जो होतो फुगेर होतो आणि नॉर्मली नंतर तो कमी होऊन जातो. तर मंडळी, ह्याला बेस्ट आन्सर आहे की this is nothing but umbilical hernia, म्हणजे साधारणपणे बेंबीचा हर्निया असणं हे त्याचं उत्तर आहे. तर मंडळी, आता हा हर्निया जो असतो हा का होतो? तर इनकम्प्लीट क्लोजर किंवा weakness of the abdominal muscles, म्हणजेच incomplete closure of the umbilical ring, म्हणजे त्याच्या भोवती जी रिंग असते ती पूर्णपणे बंद नसेल झाली किंवा तिकडचे जे अवयव असतात त्याच्यामध्ये ताकद कमी झाली असेल तर हा प्रकार होतो. दुसरा प्रश्न, अंबिलिकल हर्नियाची साईज कुठंपर्यंत असते? तर mostly less than 1 centimetre to more than 4 to 5 सेंटीमीटरपर्यंत umbilical hernia होऊ शकतो. तर ह्याला शस्त्रक्रिया लागते का? तर लक्षात घ्या, जसं बाळ मोठं होतं तसं त्याची ॲबडॉमिन आणि पोटाला आधार भेटायला लागतो, त्याच्यामुळे तो अंबिलिकल हर्निया हा वर्षाच्या आतमध्ये पूर्ण कमी होऊन जातो. कधी कधी काही कॉम्प्लिकेशन जर का झाले, जसं की स्ट्रँग्युलेशन, म्हणजे जर का आतडी त्याच्यामध्ये जाऊन अडकली तर अशा वेळी शस्त्रक्रियाही करायची गरज पडते. मोस्टली वयाच्या 4 किंवा 5 वर्षानंतरच आपण शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला देतो. तर मंडळी, असंच क्लिनिकल नॉलेज पीडियाट्रिक्समध्ये शार्प करण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य फॉलो करा. धन्यवाद.